सांगली शहरातील विविध परिसरात असणाऱ्या मुख्य रस्त्यावर गेल्या काही दिवसांपासून भले मोठे खड्डे पडण्याची मालिका सुरू झाली. याबाबत प्रशासन हे ड्रेनेज पंपिंग स्टेशनचे पंप नादुरुस्त असल्याचे कारण पुढे करत आहे. मात्र सदर पंपिंग स्टेशनचे पंप दुरुस्त होऊन आले असून देखील बसवण्यात आलं नाहीत. महापालिका प्रशासनाच्या या गलथान कारभारामुळे नागरिकांच्या आरोग्याचं खेळलं जात असल्याचा आरोप करत माजी नगरसेवक अभिजित भोसले यांनी दुरुस्त झालेल्या पंप मशीनचे कार्य घालून अनोखे आंदोलन केले. रस्त्यात पडत असलेल्या खड्ड्यांमुळे नागरिकांचा जीव धोक्यात प्रशासन घालत आहे. तसेच दररोज दहा लाख लिटर महिला मिश्रित ड्रेनेजचे पाणी हे थेट कृष्णा नदीत मिसळत आहे. याकडे महापालिका प्रशासन गांभीर्याने बघत नाही, त्याचाच निषेध देखील यावेळी करण्यात आलाय. दुरुस्त झालेले पंप येत्या काही दिवसात बसवले नाहीत तर प्रदूषण महामंडळाकडे प्रशासनाची तक्रार करून फौजदारी गुन्हे दाखल करण्याचा इशारा भोसले यांनी दिलाय. तसेच महापालिका मुख्यालयासमोर तीव्र आंदोलन करणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी रजाक नाईक, आनंद देसाई, अजिंक्य कांबळे उपस्थित होते.
प्रशासनाचा धिक्कार असो, असंवेदनशील प्रशासनाचा धिक्कार असो, धिक्कार असो, बेजबाबदार प्रशासनाचा धिक्कार असो, धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
नुसत्या खुर्च्या उभू नका, लोकांसाठी काम करा,
काम करा, काम करा,
नुसत्या खुर्च्या उभू नका, लोकांसाठी काम करा, नुसत्या.
काम करा, काम करा.
गेले काही दिवस सांगली शहरात पडणाऱ्या सातत्याने खड्ड्यांच्यामुळं जनता त्रस्त आहे. ते खड्डे जे काही ड्रेनेज लाईन आहे त्या ड्रेनेज लाईनमध्ये गॅसचा दबाव वाढल्यानं आणि जुन्या लाईन नादुरुस्त असल्याकारणानं किंवा ते वीक झाल्याकारणानं त्या ठिकाणी खड्डे पडत आहेत असं प्रशासनाचं म्हणणं आहे. परंतु आम्ही ज्यावेळेला पंपिंग स्टेशनला भेट दिली तर त्यावेळेला लक्षात येतं की इथल्या आत्ताची पाण्याची लेवल जी इंटेक वेल आहे दोन, त्या दोन्हीच्या दोन्ही इंटेक वेलची लेवल पंचवीस फूट आहे. आणि ही पंचवीस फूट लेवल कशामुळे झाली आहे तर या ठिकाणी टोटल जे पंप आहेत, आमच्या मागं जे पंप दिसतो हा पंप दुरुस्त होऊन जवळपास येऊन पंचवीस दिवस झाले आणि गेले पंचवीस दिवस पंपिंग स्टेशनवरचे पंप बंद असल्याकारणाने या ठिकाणी पाणी लिफ्ट होत नाही. आता हे लिफ्ट होत नसेल पाणी कुठं जातं हे जर ऐकल्यानंतर तर आणखीन शा धक्का बसायचं कारण आहे. हे लिफ्ट होत नसेल पाणी जवळपास रोजचं दहा लाख लिटर पाणी हे नदीमध्ये मैला मिश्रित पाणी मिसळत आहे आणि ह्याच्या पुढच्या सगळ्या ग्रामपंचायत हद्दीतल्या लोकांना हे मैला मिश्रित पाणी आपण देतोय. हे सांगली शहरासाठी भूषणावं नाही, सांगली जिल्ह्यासाठी भूषणावं नाही. अशा परिस्थितीत महानगरपालिका प्रशासन काम करत असेल तर महानगरपालिका प्रशासनाला नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा कोणताही अधिकार नाही. या विरोधात म महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळात आम्ही त्यावरती दाद मागणारच आहोत. परंतु त्याचसोबत समोरच्या नागरिकांच्या जीवाच्या आरोग्याशी खेळण्याचा ह्यांच्यावरती फौजदारी का दाखल करू नये, या महानगरपालिकावरची फौजदारी दाखल करण्यात यावी ही तर निश्चितच मागणी असणार आहे. कारण हे नागरिकांच्या जीवाशी खेळणं प्रचंड घातक आहे आणि अशा परिस्थितीत आम्ही त्यांना आज आव्हान देतोय आणि त्यांना सांगतोय ही विनंती नाही, ही त्यांना धमकी समजा कशी समजा, हे लवकरात लवकर पंप बसले पाहिजेत. कारण हे जर पा पाण्याची परिस्थिती अशीच राहिली तर मागच्या लाईन्स बस्ट होण्याचं प्रमाण आणखीन वाढेल, ते प्रेशर आणखीन वाढेल, लाईन बॅक मारण्याचे प्रमाण वाढेल आणि ह्या सगळ्या परिस्थितीला केवळ आणि केवळ प्रशासन जबाबदार असेल. रोजचं दहा लाख लिटरचं पाणी मैला मिश्रित पाणी नागरिकांना पाजू नका. समोरच्या ग्रामपंचायतीला ते पाणी तुम्ही देताय, इथं दहा लाख लिटर पाणी रोज नदीत मिसळत आहे, ज्याच्यामध्ये मैला मिक्स आहे, सांगली शहराच्या संपूर्ण घाण मिक्स आहे आणि यावरती प्रशासनाने गंभीरपूर्वक विचार करावा, अन्यथा आणखीन मोठ्या आंदोलनाला सामोरं जावं लागेल.
आज या ठिकाणी आम्ही हे जे काही पंप आहेत गेले पंचवीस दिवसापूर्वी दुरुस्त होत आला आहे. हे पंचवीस दिवसापूर्वी प्रशासन ह्या मेंटेनन्स करू शकत नाही. मग हा दुरुस्त झालेल्या पंपाचा आम्ही आज इथं कार्य घातले की कमीत कमी तुम्हाला जमत नसेल मग एखाद्या वेळेला ह्या पंपाचं घातलेलं कार्य प्रशासनाचं सुद्धा कार्य घालायला आम्ही कमी करणार नाही. आम्ही प्रशासनाचे दिवस घालू आणि प्रशासन मेलं आणि संबंधित नागरिका नागरिकांची जबाबदारी घेत नाही आणि अशा मेलेल्या प्रशासनाचा दिवस महानगरपालिकेच्या प्रांगणात आणून त्या ठिकाणी कार्य घालू, त्यांचा दिवस पार पाडू.